मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, सुदर्शन सेतू हा कोणत्या राज्यात आहे? पर्याय A Gujarat, B Maharashtra, C Tamil Nadu, D Kerala. उत्तर आहे पर्याय ए गुजरात राज्यात. पुढचा प्रश्न, अटल सेतू हा कोणत्या राज्यात आहे? पर्याय A Maharashtra, B Goa, C Kerala, D Gujarat. उत्तर आहे पर्याय ए महाराष्ट्र राज्यात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते खनिज प्रामुख्याने आर्कियन खडकात आढळते? ए लोह खनिज, बी सोने, सी चांदी, डी चुनखडी. उत्तर आहे पर्याय ए लोह खनिज. पुढचा प्रश्न, अर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पाहूयात. A Palghar, B Thane, C Raigad, D Akola. पर्याय उत्तर आहे पर्याय ए पालघर. पुढचा प्रश्न, नंदुरबार जिल्ह्यात कोणते ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे? A Matheran, B Mahabaleshwar, C Satpura Saputara sorry D Toranmal. D Toranmal. Saputara हे नाशिकमधला थंड हवेचे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी एक सुंदर कोडे, लोखंडाला सुद्धा मी खेचू शकतो पण रबरासमोर मी हारतो, ओळखा पाहू मी कोण? याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना सामान्य ज्ञान आणि स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरणार आहेत. धन्यवाद.